प्रियशीचा सांगता पप्पी घेतोय म्हणता आणि त्याचे डोळे झापल्यावर मी 100ची नोट काढते, बरोबर? तेव्हा तू ते का लाल टाकी होतं काय? आपण नवऱ्याक जेवण वाढला, त्यांच्या कपाळ कोण तांबयो मारीत का, वाटी कोण फेकून मारीत का? भाजी खारट असा नाही काय असं नाही. कोकणी माणसाचा कसला सांगता तू? लगीन जाऊक नाही ना, तेव्हा तू महिलांबद्दल इतक्या बोलतात. वाईट लगीन होऊन दे, तोंडातून ब्रया टाका बघ. माहिती नाही तुका? ज्याप्रमाणे लाही झाल्यानंतर झाड होणे शक्य नाही, साखर झाल्यानंतर ऊस होणे शक्य नाही, त्याचप्रमाणे हा मनुष्य जन्म भेटल्यानंतर परत मनुष्य जन्म भेटायचो नाही. देखोनिया, देखोनिया, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. या ठिकाणी कैलासवासी चंद्रकांत गोपाळ आंगचेकर, मालवण कट्टा, सुनील आंगचेकर यांच्याकडून स्वप्नील मेस्त्री व उत्तम गायन आणि उत्तम वादन 500 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक या मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. हॅलो हॅलो, धन्यवाद बुवा. सुंदर प्रकारे मनोरंजन आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम आज या ठिकाणी हभप हभप उमेश वांजारे बुवा या ठिकाणी केलेलं आहे. दोन तीन विषय सांगले आणि ते खोडून टाकते पहिले. सन्माननीय संजय साऊळ शिवप्रसाद चाळे यांच्याकडून माझ्यासाठी हे 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी दीपक साळसकर बुवा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विनोद बुवा चव्हाण यांचे, आमचे गुरुबंधू विनोद बुवा चव्हाण यांचे पट्टशिष्य गावडे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतोय. बुवानी काय सांगल्यानी? बुवानी काय सांगल्यानी की मंडळात मी सांगले टॉर्च उडव. ए मंडळात म्हणतात मी टॉर्च उडव सांगले, बरोबर? आणि मी हयले किती जवळजवळ 7:30 मी हयले. सगळे हे कार्यकर्ते इथे उपस्थित होते, त्यांका माहिती आहे मी किती होतं. तू काय ते नागड्याने उभं होतं काय गावडव नाके? हो, कसं असतं माहिती आहे? काय बोलावं आहे ना, एका उभे आयुष्य लागतं. त्यावेळी मूल बोलाक शिकताना तेका 2 वर्ष लागतात. पण ह्या रंगमंच कसला आहे, हे व्यासपीठ कुठलं आहे? साईनाथांच्या चरणी या ठिकाणी आपण सेवा सादर करतोय.
आणि होय तसले घाणेरडे जोक मारून बारी करण्याची गरजच नाही. आता इथे माता भगिनी उपस्थित आहेत, बरोबर आहे ना? तर आपल्या मुखातून शब्द कसे गेले पाहिजे की एकाही महिलेची मान खाली नाही गेली पाहिजे. मी तुम्हाला ग्वाही देतो, माझी बारी संपेपर्यंत माझ्या मुखातून महिलांबद्दल अपशब्द एकही येणार नाही. नाहीतर ही जेवढा बक्षीस जमलेला असता तर मी मंडळाला देऊन जाईन, एवढी मी ह्या ठिकाणी ग्वाही करतोय. कसं असतं बुवा, तुझं सांगलं प्रियशीचा सांगलं, काय बोललो? प्रियशीचा सांगता पप्पी घेतोय म्हणता आणि त्याचे डोळे झापल्यावर मी 100ची नोट काढते, बरोबर? तेव्हा तू ते का लाल टाकी होतं काय? तू कशात गेलं थंय? झाडीत होतं की काय? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण वर्णन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण करतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगलं बोललात, त्याच्याबद्दल काय नाही. पण परस्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण ज्यावेळी मुखातून घेतो, परस्त्री समान, माते समान, ती परस्त्री, ती कोण पण असा दे, माझी प्रेयसी असा दे, बायको असा दे ना, ती इथे जमलेल्या माता भगिनी, कुणाबद्दलही अपशब्द आला नाही पाहिजे. तरच आपण त्यांचे विचार मांडले पाहिजे समाजात समोर. लढता लढता मावळ मराठ्यांनी कल्याणचा खजिना लुटला आणि सुभेदाराची सून भेट म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभी केल्यानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढता लढता मावळ मराठ्यांनी कल्याणचा खजिना लुटला आणि सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभी केली. महाराज, पंचक्रोशीमध्ये अशी सुंदर रूपवती तुम्हाला शोधून सापडणार नाही, हिला तुम्ही दासी म्हणून स्वीकारावं. मराठ्यांचा राजा होता, मनात नाही डगमगला, म्हणे साडी चोळी देऊन पाठवा या सुभेदाराच्या सुनबाईला, सुभेदाराच्या सुनबाईला, सुभेदाराच्या सुनबाईला. आणि अशा वेळी तुम्हाला म्हणतो, आता माता भगिनी एवढे सगळे आता महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांका एक माझा प्रश्न आहे की आपण नवऱ्याक जेवण वाढला, त्यांच्या कपाळावर कोण तांबियो मारीत का, वाटी कोण फेकून मारीत का? भाजी खारट असा नाही काय असा नाही. कोकणी माणसाचा कसला सांगता तू? माझा हा, मी पण कोकणी माणसाचं सांगत ना होतो. विषय कसो हा, हा त्याचा करतोय आता बघ कसा तो विषय काय हा की मी काय सांगितलंय की आपला एक भाव एका ठिकाणी देवावरती, एका ठिकाणी श्रद्धा पाहिजे. ह्यांना तो विषय फिरवल्या, म्हणता कोकणी माणूस नारळ हडे धडे फेडत ना, सगळ्या देवळात वेगवेगळे नारळ नेता. अरे मी काय म्हटलं, आधी अर्थ समजून घे ना तू. तुझं कसा गुडघ्यापासून आधी भाशिंग बांधान आधी तू उभं राहिलं तर लगीन ठाऊक नाही ना, तेव्हा तू महिलांबद्दल इतक्या बोलतात. वाईट लगीन होऊन दे, तोंडासून ब्रय आता का बघ. माहिती नाही तुका.
तोंडासून आवाज येऊचो नाही लगीन झाला काय, त्याका वाटलं असत लगीन म्हणजे काय, आता अजून काय माहिती नाही त्याका, समजलं? तर बुवा कसं असतं की आपण काय बोलतो, या व्यासपीठावर बसून बोलतो तर थोडासा काहीतरी ती मर्यादा आहे ना, ती पण पाळूक आहे ना. डायरेक्ट म्हणता तू झक मारू गेलो ह्या का, म्हणजे तुका वय वर्षून भांडा गेलो काय माझ्यावर? तसं सांग, भांडणाची पण तयारी आहे. कसं आहे माहिती आहे, कोण कमी नसतं, प्रत्येक जो तो आपल्या जागी श्रेष्ठ आहे. तुका दोन गोष्टी जास्त येत असतील, माका दोन गोष्टी कमी येत, माका येतात तर तुका येऊ जाणार, बरोबर? पण थोडासा तारतम्य थोडासा राखशील तर बरा होईल, नाही तर देव तुका बुद्धी दे तसा तसा तू बोल, माझो काही विषय नाही, तू काय तर बोल. पण कसा मी या ठिकाणी माता भगिनी बसल्या त्यांचा आदर राखूनच मी बारी करणार. या ठिकाणी माझ्या मुखातून एक शब्द येलो याच्या पुढे येणार नाही, ही मी ग्वाही देते. तुका घरचे बायकांचे जोक सांगू ते सांग तू, त्याच्याबद्दल काय माझा विषय नाही, समजलं? बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचे नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. लक्ष 84 योनीमधून आपल्या घेऊन नरजन्म भेटलो की त्या बायकांची उणी धुणी काढूक नाही, समजलं? पहिले आज छत्रपती शिवाजी महाराज असते ना, तुझी पहिली मान कापल्यानी असती. बायकांबद्दल हैता बोलत असता. बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. बाजारासून दोन मक्याचे दाणे आणले, एक जमिनीत टाकलो, एक चुलीत टाकलो. जो चुलीमध्ये टाकणार त्याची लाही होते, जो जमिनीमध्ये टाकतो त्याचं झाड होतं. मुठभर साखर जर जमिनीत पुरली तर त्याचं ऊस येत नाही, त्याका प्यार कापूचा लागतं. त्याचप्रमाणे बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. ज्याप्रमाणे लाही झाल्यानंतर झाड होणे शक्य नाही, साखर झाल्यानंतर ऊस होणे शक्य नाही, त्याचप्रमाणे हा मनुष्य जन्म भेटल्यानंतर परत मनुष्य जन्म भेटायचो नाही. तेव्हा काय करूचा आता, आता ठरवायचा. रावता रवलं पेटवतो विषय झाला. आणि काय पेटवतलं तुका आता? कांडा पेटी आणून देशील तर तुका आग लावची तर. हा, आमचा पेटला का तुम्ही घरात जावा, धुमान धुमान आम्ही मेलाव दोघ जण. नाही, हे कसा म्हणजे गावात बारी गेल्यासारख्या वाटतं. पेटव शलाव म्हणजे ह्यांचा पेटा गेला, आमचा टोकात गेला का तुम्ही घरात गेलात, आम्ही मेलाव म्हणून म्हणून. हॅलो हॅलो. कोरसचा थोडा आवाज द्या, कोरसचा.
आ आ
Hello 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 hello.
देखोनिया देखोनिया.
Hello.
Anita general store Shri Anant Satam यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्यचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे श्री विजय बणे यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमूल्यचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, धन्यवाद. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया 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 तुझ्या रूपाचा आकार, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे. हो देखोनिया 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 तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. हो मुखे गातो गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी. नाचतो राऊळी प्रेम सुख, नाचतो राऊळी प्रेम सुख, नाचतो राऊळी प्रेम सुख नाचतो रावळी प्रेम सुख. देखोनिया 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 रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार हो. तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे. तुका आ आ पंढरिये नगरी, पंढरिये नगरी, जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी. विठुरायाची नगरी. ऐसे स्थळ नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे. तुकयाला विठ्ठल भेटे, तुकयाला विठ्ठल भेटे. विठ्ठल भेटे पंढरिये नगरी, पंढरिये नगरी, जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी.
तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे. आ आ आ आ तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे. आ तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे. तुझ्या देवा पुढे सर्व काही, तुझ्या देवा पुढे सर्व काही, तुझ्या देवा पुढे सर्व काही, तुझ्या देवा पुढे सर्व काही. देखोनिया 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 रूपाचा आकार, देखोनिया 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 रूपाचा आकार.
धन्यवाद.